काळेवाडी ग्रामस्थांसाठी आजचा दिवस अभिमानाचा ठरला आहे. गावच्या सुपुत्राने केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत राज्य शासनाने त्यांना मोठा सन्मान दिला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणजेच डीवायएसपी पदावर झालेल्या पदोन्नतीनंतर जेव्हा ते मायभूमीत दाखल झाले, तेव्हा ग्रामस्थांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. पाहूया आमचा स्पेशल रिपोर्ट. काळेवाडी गावचा अभिमान विजयसिंह बागल मुंबईतील नालासोपारा पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून त्यांनी काम करताना दाखवलेली कार्यतत्परता, शिस्तबद्ध कारभार आणि गुन्हेगारीवरील नियंत्रणासाठी धडाडी याची दखल अखेर शासनाने घेतली आहे. त्यांच्या कर्तृत्वाला मान्यता देत सरकारकडून प्रशस्तीपत्र देण्यात आलं आणि त्याचबरोबर मोठ्या पदोन्नतीची घोषणा करत सहाय्यक पोलीस आयुक्त डीवायएसपी या पदावर त्यांची निवड करण्यात आली. स्वतःच्या गावात स्वतःच्या लोकांमध्ये अभिमानानं डोकं उंचावून येण्याचा क्षण प्रत्येकासाठी खास असतो. काळेवाडी ग्रामस्थांनीही आपल्या या लाडक्या सुपुत्राचा जोरदार सत्कार करत त्यांना भावी कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. विजयसिंह बागल हे काळेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य व सामाजिक कार्यकर्ते मोहन बागल यांचे भाऊ. कुटुंबात आणि गावात दोन्हीकडे आज आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. काळेवाडी गावातील हा सत्कार एक अधिकाऱ्याच्या यशाची नोंद तर आहेच, पण त्यामागे असलेल्या कष्ट, शिस्त आणि कर्तव्यनिष्ठेचाही गौरव आहे.
काळेवाडी गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा एक छोटासा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. तो सत्कार त्यांनी स्वीकारावा आणि त्यांना पुढील अशाच जोपर्यंत त्यांची नोकरी आहे तोपर्यंत अशीच प्रमोशन, बढती मिळत जावं आणि आमच्या काळेवाडी गावचं नाव उज्ज्वल करावं अशी मी त्यांना अभिनंदन आणि मनपूर्वक अभिनंदन त्यांचं करतो.